तर कृतिका, आज गौरी जाणार, गणपती जाणार, मग काय कसं वाटतंय 7 दिवसानंतर?
नाही नाही वाटणार ना, दुःख वाटणार.
हा,
दुःख वाटणार गणपती जाणार तर.
7 दिवस मस्त मजा काढली ना. काय झालं, गणपती जाणार आहेत आज? हा,
गणपती जाणार आहे, दुःख हे प्रत्येकाला होतेच थोडंफार, कारण आनंदात गेलेले दिवस असतात.
आता 7 दिवस आज यावेळी गणपती आले होते.
7 दिवस झाले. आता गौरी गेल्या, गौरी गेल्यानंतर गणपती जाणार, त्यामुळं प्रत्येकाला हे हळूहळू दुःख वाटतंयच, प्रत्येक सगळं उदास वाटतंय.
खाली आहे, खाली. पाणी भात ते करू वाळू तीन साईडला टाकू. थोडं दोन ढाळे घे, काढा की.
अरे वर टाकायचं राहिलं.
काढते.
कुठं वर टाकायचं? त्या वर टाकायचं घराच्या वर.
घरावर टाकायचं. जाईल ना रे.
होळस ना.
हा ओवाळायचं.
इकडे बघा.
पोतं.
पाठवतो मी.
फडकं घाला नाही तर उडून जाते बाई. पांढरं फडकं, ते पांढरं फडकं ना तिथं आता गौराई ठेवून तिथे थांब अरे.
का बसली आमची गौराई बाई का बसली, आमची गौराई बाई का बसली, इथं का बसली बाई जोडव्या रुसली, इथं का बसली बाई जोडव्या रुसली, इथं का बसली बाई जोडव्या रुसली, इथं का.
नमस्कार सर्वांना. तर मित्रांनो, 7 दिवसानंतर आज आमचे घरातले गणपती जात आहेत. एकदम वातावरण असं म्हणजे शांत वातावरण आहे, कारण 7 दिवस असा म्हणजे घरामध्ये माहोल एकदम वेगळाच होता. तर आज आमचे बाप्पा जाणार, त्यामुळे आम्हाला थोडंसं दुःख आहेच. तर इकडे आहेत आमची घरातली फॅमिली आहे सर्वजण. आता गौरी गेलेले आहेत आज आणि सर्वांची तयारी विसर्जनची करतोय. तर कुणाला काय काय गणपती समोर बोलायचं असेल तर तुम्ही प्रत्येकाने बोला. आपले जे मनोकामना आहे ते गणपती बाप्पा सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर आणि जे कोणाचं काय चुकलं असेल तर सर्वांना माफ कर, सर्वांची इच्छा पूर्ण कर, सर्वांना सुखी शांतता ठेव आणि सर्वांचं म्हणजे कोणाच्या वाटेला असं दुःख वगैरे काही नसू दे, सुख समृद्धी लागू दे सर्वांना, नोकरीमध्ये ह्याच्यामध्ये भरभराटी दे, धंद्यामध्ये. आणि एवढीच माझी इच्छा आहे तुमच्या.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. यज्ञं नारायणाय Ram Ram Narayan.
Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर बाबा की. पुढच्या वर्षी. बरोबर आहे, आहे, आहे. हा, बरोबर, हा, बरोबर करता, बरोबर असंच पाहिजे, बरोबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. किती वेळा? पाच वेळा मागे बघ. शिस्तात रे, इथनं चढायला जमणार का? इथनं चढायला जमणार का?
येता इथे, इथे इकडे.
मंगल मूर्ती. ए, टावेल आण, टावेल दे. हे धरा.
मोरया मोरया जय.
हा ठेवा दिलीप, ठेवा समोर चालते.
वहिनीला पुढे सोडायचं.
आई मागून काढतोय. बोला की काहीतरी.
गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
काका, व्हिडिओ चालू आहे.